Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
प्लॉट आहे हा ऊसाचा आणि त्याच्या आंतरपीक घेतलेला आहे हरभरा, हा आंतरपीक घेतलेला आहे. आणि कस
ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस अशी टवटवी नव्हती आणि फुटवा पण एवढा नव्हता व्यवस्थित, पण आता सगळं व्यवस्थित झालं.
हां
जैविकमध्ये फरक आहे, हां, रासायनिकपेक्षा भरपूर फरक आहे.
बर.
तेजगी बी आणते आणि व्यवस्थित बी पीक आले.
शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहेत वाघोली या ठिकाणी वसंत शेंडगे यांच्या प्लॉटमध्ये. प्लॉट आहे हा ऊसाचा आणि त्याच्या आंतरपीक घेतलेला आहे हरभरा, हा आंतरपीक घेतलेला आहे. या याच्यासाठी आपण काय वापरलं ते आपण त्यांच्या तोंडनं ऐकून घेऊया. नमस्कार, आपण ह्यासाठी काय काय वापरलं आपण ह्यासाठी?
नमस्कार. रामा गोल्ड एक वापरलं, परत अजून
हां, स्टीम ग्रो माहिती.
स्टीम गोर एक वापरलं आणि मायक्रोन्यूटन वापरलं, व व स्प्रेसाठी एक वापरलं आणि खालनं ड्रिपमधनं एक वेळेस सोडलं.
बरं, हे काय स्प्रेसाठी वापरलं? खालून ड्रीपमधून काय काय सोडलं? बायो समृद्धी, मॅजिक, रूट मॅजिक,
बावीस समृद्धी आणि मॅजिक, रूट मॅजिक आणि रामा गोल्ड हे सोडलं.
रामागो हे सोडले. कसा रिझल्ट कसा वाटतो तुम्हाला?
रिझल्ट भारी आहे.
हां, आणि कस
ज्यावेळेस सोडलं त्यावेळेस अशी टवटवी नव्हती आणि फुटवा पण एवढा नव्हता व्यवस्थित, पण आता सगळं व्यवस्थित झालं.
हां, आता ह्याच्या अगोदर काय रासायनिक काय वापरलं आहे काय?
ह्याच्या आता थोडं टाकलंय,
स्टार्टला फक्त बाळ बांधणी त्यावेळेस थोडं टाकलेलं आहे, नंतर परत काय घेतलं नाही अजून परत?
हां, परत नाही काय घेतलेलं.
बरं बरं, कसं वाटतं तुम्हाला फरक कसा वाटतोय रासायनिकमध्ये आणि ह्याच्यात तुम्हाला काय म्हणजे तफावत काय वाटतंय तुम्हाला जैविकमध्ये?
फरक चांगला वाटतोय. नाही नाही ह्याच्यात जैविकमध्ये फरक आहे, हां, रासायनिकपेक्षा भरपूर फरक आहे.
बर बर बर
म्हणजे पिकाचे तेजगी बी आणते आणि व्यवस्थित बी पीक आले.
हां बर बर आणि एक सांग, बर बर, तुम्ही आता इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता ह्याबद्दल?
म्हणजे आम्हाला म्हणजे आम्हाला स्वतःला फरक चांगला वाटतो पहिल्यापेक्षा. चांगलं सांगणार की आम्ही, बाबा आम्हाला फरक पडला आहे,
म्हणजे ही प्रॉडक्ट कशी आहे काय कसं सांगणार म्हणजे तुम्हाला खरंच ही आपलं वापरल्या फरक पडलाय तुम्हाला हे सांगा अगोदर.
ह्या आम्हाला ही वापरल्यावर फरक पडला आहे आणि तुम्हाला वापरायचं असलं तरी वापरा, असं आम्ही दाखवणार.
हां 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 बरोबर बरोबर.
धन्यवाद
धन्यवाद, वेळ वेळ काढून आम्हाला पाच मिनिटं आम्हाला थोडं मनोगत व्यक्त केल्याबद्दल धन्यवाद साहेब.
धन्यवाद.